अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सावंतवाडी नगर परिषदेच्या हद्दीत सुरू असलेले गॅस पाईपलाईन खोदाईचं काम नियमबाह्य पद्धतीनं सुरू असून नगरपालिका प्रशासनानं परवानगी देताना घातलेल्या नियम आणि अटी पायदळी तुडवल्या जात आहेत. त्याचा नाहक त्रास नागरिकांना होत असून या कामाची जाग्यावर जाऊन पाहणी करून नियमबाह्य कामाला त्वरित प्रतिबंध करा, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा भाजपच्या माजी नगरसेवकांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांची भेट घेत दिला. यापुढे कोणत्याही कारणासाठी रस्ते खोदाई करायची झाल्यास बोर ड्रिल पद्धतीनं कामकाज करण्याविषयी गांभीर्यपूर्वक निर्णय घ्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट परिमल नाईक, सुधीर आडिवरेकर, राजू बेग, उदय नाईक, नासिर शेख आदी उपस्थित होते.
जो प्रकार चालू होता तो गैरप्रकार होता. ज्या पद्धतीने गाईडलाईन्स दिले होते परमिशन देताना, तर त्या परमिशन देताना काही टर्म्स अँड कंडिशन्स घातलेले होते आणि त्या टर्म्स अँड कंडिशन्स बऱ्याच मी काढून बघितल्या आणि त्याप्रमाणे प्रत्यक्षात कृती घडते की नाही हे पण पाहिलं. आमचे माझ्या प्रभागातील सगळे जे स्थानिक तिथे रहिवासी आहेत त्यांच्यासोबत प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथमतः संपूर्ण जे रस्त्याचे जे या संदर्भ म्हणजे सेक्युरिटीच्या दृष्टीने जे प्रिकॉशन्स घेतले पाहिजे होते, साईडला बेड लावले पाहिजे होते, रिफ्लेक्टर लावले पाहिजे होते, ते काहीच लावलं नव्हतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी खोदाई झाली त्या ठिकाणी त्वरित त्याने 24 आवर्स तिथे 10 टनचा रोलर ठेवून लगेच ती लेवल करून घेतली पाहिजे होती. तसं कुठेही काही घडत नव्हतं. टँकर तिथे 24/7 युनिटमध्ये त्यांनी टँकर ठेवला पाहिजे होता पाण्याचा, लगेच रस्ते धुवून घेतले पाहिजे होते. असे स्पेसिफिक टर्म्स अँड कंडिशन्स आहेत आणि त्या कुठेही फॉलो केलेल्या नाही. आणि अशा अनेक टर्म्स अँड कंडिशन्स होत्या ज्यांचं अगदी कोणतंही पालन होत नव्हतं आणि रस्त्याच्या दुतर्फा लोकांची घरं आहेत, दुकानं आहेत आणि त्या दुकानात संपूर्ण मी प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तर धुळीने माखलेलं संपूर्ण त्यांची दुकानं होती आणि हे कुठेतरी गैरप्रकार चालू होता. प्रामुख्याने तिथे नगरपालिकेचा एकही कर्मचारी हजर नव्हता. हे आपल्या अटी आणि शर्तीप्रमाणे हे कामकाज चालू आहे की नाही हे पाहण्यासाठी. तर त्या संदर्भात आम्ही त्यांना जाब विचारला, तेव्हा अशा भाषेत बोललो की हे कोण आपले काय गावी लागून गेलेले नाही आहेत आणि आपल्या नफ्यासाठी सगळं हे करतात, तर लोकांना नाहक त्रास का देता? तर असं घडलं, आम्ही रस्त्यावर उतरू आणि याचा प्रतिबंध करू. जर प्रशासनाला जर हे जमत नसेल आमच्या लेवलला आम्ही करू. कोणी समजू नये की आम्ही बांगड्या बांधून फिरतोय. त्यामुळे त्वरित त्याविषयी मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारांना बोलावून घेतलं आणि त्यांना सूचना केल्या आणि त्याप्रमाणे काम करतील याची अपेक्षा आहे. पण जर नाही केलं तर याहीपेक्षा कठोर पद्धतीने आम्ही याचा छडा लावू आणि आणखी आंदोलन आमचं आहे ते तीव्र करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.